नमस्कार, मी Kishan Jadhav. मित्रांनो, आज भरपूर दिवसाच्या नंतर माझ्या Kishan Jadhav या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ते तुमच्या भाषण कसं शिकायचं, भाषण कसं करावं त्याच्या सं-, संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून शिकणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक असा विषय घेऊन आलेलो आहे की जे विषय जमल्याशिवाय, जी गोष्ट जमल्याशिवाय आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा वक्ता, व्याख्याता होताच येत नाही. मग सुरुवातीची जेव्हा आपल्याला भाषण करायला शिकायचं असतं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक गोष्ट शिकणं गरजेचं आहे, ते म्हणजे कथाकथन. मित्रांनो, जर तुम्हाला भाषण करायला शिकायचं असेल तर कथाकथन हे खूप महत्त्वाचा भाग आहे. मग नेमकं कथाकथनमध्ये नेमकं कोणत्या गोष्टी येतात, काय त्याचे प्रकार आहेत, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजून घेणार आहोत. तर कथाकथनमध्ये नंबर एक प्रसंग येतात, नंतर घटना येतात, जीवन प्रवास येतात, काल्पनिक गोष्टी येतात आणि ह्या चार गोष्टी कथाकथनमध्ये येतात. मग जर आपल्याला कथाकथन चांगल्या पद्धतीचं करता आलं तर त्याच्या माध्यमातून काही गोष्टी फायदा आपल्याला होतो, तो म्हणजे आपला आत्मविश्वास वाढतो, त्याच्यानंतर आपली भाषाशैली सुधारते, त्याच्यानंतर वेळ वाढतो, त्याच्यानंतर सभाधीतपणा वाढतो आणि पाच नंबरचा आपल्या आवाजाचा चढ उतार हे देखील व्यवस्थित होत असतो. आणि हे सगळे फायदे आपल्याला जर आपल्याला कथाकथन करता आलं तर त्याच्या माध्यमातून हे आपल्याला गोष्टी मिळणार आहेत. म्हणून तुमच्या सगळ्यांना सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला जर भाषण करायला शिकायचं असेल तर कथाकथन सुरुवातीला चांगल्या पद्धतीचं येणं गरजेचं आहे. मग नेमकं कथाकथन म्हणजे नेमकं काय, तर कथाकथन दुसरं काही नसून कथाकथन म्हणजे एक स्टोरी टेलिंग. जर गोष्ट सांगता आली पाहिजे. मग आता गोष्टीमध्ये काही प्रकार आहेत, म्हणजेच कथाकथनमध्ये काही प्रकार आहेत. मग नेमकं प्रसंग म्हणजे काय, जे आपण आपल्या आयुष्यामध्ये एखादा कुठं प्रसंग अनुभवला असेल, जर आपण स्वतः ती गोष्ट अनुभवली, आपल्याला एखाद्या माणसाकडून काही शिकायला भेटलं, कुठे असे एखादा प्रसंग आपल्यासोबत घडला की ज्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांना हसू शकता, म्हणजे त्याच्यामधून एक, अ, विनोद जरी झाला तरी चालेल, काहीतरी त्याच्यापासून शिकण्यासारखं जरी असेल तरी चालेल, म्हणजे काही असो, पण जे गोष्ट आपण अनुभवली स्वतः, आपल्यासोबत जो प्रसंग घडला असा एखादा प्रसंग देखील त्याच्यामध्ये येतो. मग त्याच्यानंतर घटना. आता घटना म्हणजे नेमकं काय, आपण दररोज न्यूज चॅनलवर, टी व्हीवर किंवा मग सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये रेग्युलर कुठल्या ना कुठल्या अशा काही गोष्टी येतात, काही महत्त्वाच्या गोष्टी येतात की ज्या घटना त्याला आपण म्हणू शकतो. म्हणजे नेमकं काय, आता आमच्या परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची विटंबना झाली, मग ती सुद्धा एक काय घटना आहे. मग अशा प्रकारच्या घटना आपल्या महाराष्ट्रभरात, देशात, जगभरात सातत्यानं घडत राहतात. मग अशी एखादी घटना असते, त्या घटना देखील आपण आपल्या भाषणामध्ये सांगू शकतो. म्हणजे घटना समजलं. जीवन प्रवास म्हणजे नेमकं काय, जीवन प्रवास म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे, एखादी व्यक्ती की जिने अतिशय बिकट परिस्थितीमधून, अतिशय संघर्षातून स्वतःला स्वतःचं यश मिळवलंय, स्वतःला सिद्ध करून दाखवलंय, ज्याला तुम्ही आदर्श मानत असतील किंवा मग असा एखादा व्यक्ती आहे ज्याला तुम्ही माहीत आहे की त्यांचा जीवन प्रवास तुम्हाला माहीत आहे, त्याची लाईफ स्टोरी तुम्हाला माहीत आहे, तर तो जीवन प्रवास देखील कशामध्ये येतो, तर तो जीवन प्रवास देखील येतो तो म्हणजे कथाकथनमध्ये. त्याच्यानंतर आहे काल्पनिक गोष्ट. आता काल्पनिक गोष्ट जास्त बोलायची गरजच नाही, कारण आपण लहानपणापासून काल्पनिक गोष्ट ऐकत आलेलो आहोत आणि काल्पनिक गोष्ट म्हणजे नेमकं काय हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. आपण जेव्हा लहान होतो, पहिली दुसरीला होतो तेव्हापासून आतापर्यंत कित्येक वेळा आपण अशा गोष्टी ऐकलेल्या आहेत की सांगतात एक कुत्रं होतं, एक मांजर होतं, एक हत्ती होता, एक असं होता, एक ससा होता, एक राजा होता, एक राणी होती. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या गोष्ट असतात ज्या काल्पनिक असतात, परंतु त्याच्यामधून काहीतरी बोध मिळत असतो, त्याच्यामधून काहीतरी प्रेरणा मिळत असते. अशा कशामध्ये येतात? कथाकथन हे सगळं येत असतं. मग सुरुवातीला जर आप तुमचं स्वप्न असेल भाषण करायला शिकण्याचं, तर भाषण करायला शिकण्यापूर्वी आपल्या प्रत्येकाला सुरुवातीला कथाकथन ही गोष्ट येणं गरजेचं आहे. जर आपल्याकडे कथाकथन असली तर आपण जास्त वेळ बोलू शकतो. म्हणजे मी फायदे या ठिकाणी मेन्शन केले आहेत. आत्मविश्वास वाढतो, आपली भाषाशैली सुधारते, वेळ वाढतो, सभाडीतपणा वाढतो, स्टेज डेअरिंग, त्याच्यानंतर आवाजाचा चढ उतार देखील आपला व्यवस्थित होतो. म्हणजे ते मग आवाज उंच कुठे करायचा, आवाज हळू कुठे करायचा, हे आवाजाचा चढ उतार देखील हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे चढ उतार देखील आपल्या या गोष्टीमध्ये येतो. मग मला असं वाटतं की याच्या संबंधित तुम्हाला काहीही शंका नसेल, कारण हा समजायला खूप सोपा विषय आहे. फक्त कथाकथनमध्ये काय येतं हे लक्षात ठेवायचं आपल्याला, प्रसंग, घटना, जीवन प्रवास, काल्पनिक गोष्टी. आणि जर याच्यामध्ये आपल्याला काही ॲड करायचं झालं तर ते एखादा ऐतिहासिक प्रसंग किंवा ऐतिहासिक एखादी घटना आपण सांगू शकतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात एखादी आपण घटना सांगायलो, तानाजी मालुसरेची, बाजीप्रभू देशपांडेची, किंवा मग आणखीन कुठला महापुरुष असेल किंवा इतिहासामध्ये अशा एखाद्या महापुरुषाबद्दल आपण बोलत आहोत, तर त्या सगळ्या ऐतिहासिक घटनांमध्ये त्या गोष्टी येऊ शकतात. म्हणजे तीही आपण कथाकथनमध्ये जरी आपण ते जर घेतलं तरीही चालतं, कारण ते कथापथ कथनचाच एक भाग आहे. मग मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला सातत्याने याच्यावर सराव करायचा आहे. मग तुम्हाला माहीत असलेला एखा-, एखादा प्रसंग सुरुवातीला आपण त्याचा सराव करा. एखादी घटना कशी आपल्या, आपल्या, आपल्याला सांगता येईल चार पाच मिनिटं, जीवन प्रवास एखादा माहीत आहे का ते आपण आपल्या शब्दामध्ये आपल्याला कसा सांगता येईल, काल्पनिक गोष्ट जी आपण एखादी ऐकली असेल कुठंतरी तर ती काल्पनिक गोष्ट आपल्याला कशी सांगता येईल हे आपण सातत्यानं सराव करायचा आहे. मग ह्या सगळे फायदे जर आपल्याला मिळवायचे असतील तर कथाकथनचा आपल्याला काय करावं लागणार आहे, प्रॅक्टिस करावं लागणार आहे, सराव करणार आहे करावं लागणार आहे. आपण जर चांगली प्रॅक्टिस केली, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे. मग आपण जर सातत्यानं प्रॅक्टिस करत राहिलो, माझे तुमच्या प्रत्येकाला विनंती राहील की सुरुवातीला फक्त भाषण मला शिकायचंय, भाषण मला शिकायचं असं म्हणून चालत नाही, तर सुरुवातीला तुम्हाला कथाकथन यायला पाहिजे. मग हे कथाकथनाबद्दल तुम्ही प्रॅक्टिस करा, सराव करा. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण भाषण करायला, सूत्रसंचालन करायला किंवा भाषणाची स्क्रिप्ट कशी तयार करायची, मुद्दे कसे काढायचे, ह्या जर सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या शिवछत्रपती भाषणकला अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो तीन महिन्याची स्पेशल बॅच, ज्याच्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील. आणि विशेष म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. मग आणि तरीसुद्धा जर तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लास करणं शक्य नसेल तर आमच्या या Kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भाषणाच्या रिलेटेड, सूत्रसंचालनाच्या रिलेटेड एक चांगले महत्त्वाचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.